नमस्कार मित्रांनो, मी vijay shelke आपल्या सगळ्यांचं ignite academy सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आता लेटेस्टमध्ये तुम्ही TET परीक्षा दिली आणि आता TET परीक्षेचे काही दिवसांनी आन्सर की येणार आहे. पण आता आजचा जो व्हिडिओ आहे आपण यामध्ये बघणार आहे की या झालेल्या TETच्या परीक्षेमध्ये काही प्रश्न रद्द होऊ शकतात का, किंवा त्या प्रश्नांच्या उत्तराच्या बाबत काही आपल्यामध्ये संभ्रम आहेत का, या सगळ्या गोष्टींवरती आपण चर्चा करणार आहोत. तर बघूया नेमकं कोणते प्रश्न रद्द होऊ शकतात आणि कोणत्या प्रश्नांच्या उत्तरामध्ये चुका होऊ शकतात. आणि असे काही प्रश्न आणलेत मी जे कन्फर्म रद्द होण्याची शक्यता आहे. इतर प्रश्नामध्ये थोडाफार कमी जास्त होऊ शकतं, पण दोन प्रश्न आहेत किंवा एक दोन प्रश्न असे आहेत की जे कन्फर्म रद्द होऊ शकतात. ओके, तत्पूर्वी आपल्याकडे tet म्हणजे शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी या परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी स्पेशल गुरु 3.0 ही tet बॅच आपण सुरू केलेली आहे. यामध्ये आपली सगळी Expert Faculty आहे, ज्या फॅकल्टीला मागच्या काही वर्षापासून IBPS teach करण्याचा खूप चांगला अनुभव आहे. त्यामध्ये तुम्हाला ही सगळी फॅकल्टी टीचिंग करणार आहे, सोबत तुम्हाला IBPS expert notes मिळतील, अनलिमिटेड व्ह्यू मिळतील, प्रॅक्टिस टेस्ट मिळतील, या सगळ्या गोष्टी तुम्हाला बॅचमध्ये असणार आहे. आणि ही बॅच आपल्या ओल्ड स्टुडंटसाठी त्यामध्ये 1000 रुपये ऑफ असणार आहे आणि न्यू स्टुडंटसाठी पहिल्या 500 विद्यार्थ्यांसाठी 500 रुपये ऑफ असणार आहे. त्यामुळे पटपट पटपट जॉईन करा, कारण 19 तारखेपासून ही बॅच आपली सुरू होते. सोमवारपासून डेमो लेक्चर सुद्धा सुरू होत आहे. सगळं व्यवस्थित बघा आणि बॅच जॉईन करून घ्या. त्यानंतर IBPS पॅटर्नचं अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणीचं पुस्तक सुद्धा लवकरच मार्केटमध्ये येत आहे आपलं, ते पुस्तक तुमच्यासाठी महत्त्वाचं ठरणार आहे. ओके, चला मग जाऊया प्रश्नांकडे. तर प्रश्न पहिला पेपर 2 मधला, म्हणजे पेपर 2चा मराठी या विषयातला प्रश्न. पेपर 2 मराठी, कोणता? मराठीचा एक प्रश्न संभ्रम आहे किंवा चुकण्याची शक्यता आहे किंवा बदलण्याची शक्यता आहे. बघा प्रश्न क्रमांक 29 ए मधला, पुढीलपैकी तलाव शब्दाला समानार्थी नसलेला पर्याय सांगा. आणि जर पर्यायामध्ये बघितलं कासार, तरंगिणी, रत्नाकर आणि तडाख. मग यात जर ऑप्शनचा विचार केला तर बघा तरंगिणी म्हणजे नदी हा सुद्धा त्याच्यासाठी महत्वाचा, म्हणजे त्यामध्ये तलावसाठी शब्द नाही, आणि रत्नाकर म्हणजे समुद्र. बघा हे दोन ऑप्शन या ठिकाणी येत आहे, म्हणून हा प्रश्न निश्चितपणे रद्द होण्याची शक्यता आहे. जसं बघा कासार, तडाग हे जे शब्द आहेत हे फिक्स आहेत, तलावसाठी असणारे, पण तरंगिणी आणि रत्नाकर हे दोन्ही शब्द वेगवेगळे आहेत. तरंगिणीचा अर्थ होतो नदी आणि रत्नाकरचा अर्थ होतो समुद्र, म्हणून हा प्रश्न निश्चितपणे रद्द होऊ शकतो. म्हणजे इथे तुमचा एक मार्काचा गोंधळ होऊ शकतो. त्यानंतर पेपर 2 मध्येच बघा दुसरा प्रश्न आहे पेपर 2चाच, कोणत्या विषयाचा, तर विज्ञानसाठीचा.
प्रश्न क्रमांक 30 तुम्ही बघितला असेल तर या 30 क्रमांक असणाऱ्या प्रश्नांमध्येच्या ऑप्शनमध्ये गोंधळ आहे, म्हणजे त्याचं ऑप्शन येणं काय अपेक्षित होतं आपल्याला. तर बघा या दोनपैकी या पद्धतीने किंवा या पद्धतीने त्याचं ऑप्शन येणं आवश्यक होतं, ते 1 किंवा 2 या दोघांपैकी होतं, परंतु तशा प्रकारचं ऑप्शन या प्रश्नामध्ये दिसत नाहीये, म्हणून हा प्रश्न सुद्धा रद्द होऊ शकतो. आता मी जे तुम्हाला सांगितले निश्चितपणे रद्द होणारे प्रश्न आहेत, म्हणजे होणार म्हणजे होणार, कारण ऑप्शनचा गोंधळ आहे. आता आणखीन काही प्रश्न असते ज्यामध्ये थोडेफार शुद्ध लेखनाच्या चुका आहेत, काही प्रश्न पण काही प्रश्न इंग्रजीत वाचल्यानंतर बरोबर आहे, पण मराठीत वाचला तर गोंधळ होतो, असे पण काही प्रश्न आहेत. परंतु त्यांनी सूचनामध्ये सांगितलंय की जर तुम्हाला एखाद्या प्रश्नाच्या बाबतीत डाऊट येतो तर तो प्रश्न तुम्ही इंग्रजीमध्ये वाचा, म्हणजे तुम्हाला तो क्लिअर होईल अशा पद्धतीने. म्हणून त्या प्रश्नाच्या बाबतीत इंग्रजीमध्ये सुद्धा एक प्रश्न आहे ज्यामध्ये अंडरलाईन वेगळ्या ठिकाणी केलेली आहे, परंतु आपण सध्या त्यावरती बोलत नाही. पण हे प्रश्न मी निश्चितपणे सांगतोय तुम्हाला, म्हणजे 2 प्रश्न रद्द होऊ शकतात. मग मित्रांनो मला सांगा, जर प्रश्न 2 रद्द होत असेल तर आपल्या निकालावर काही फरक पडेल का, असाही तुमच्या मनामध्ये डाऊट येईल. येस, निश्चितपणे फरक पडणार आहे, कारण याच्यापूर्वी जेव्हा जेव्हा असे प्रश्न रद्द झाले तेव्हा जो आपला पासिंग criteria होतो बघा 150 गुण असतात, आणि जर का असे प्रश्न रद्द झाले तुमचे तर 150 पैकी 2 प्रश्न रद्द झाले तर 148 गुणांची परीक्षा असणार आहे, आणि मग याच्यावरती तुम्हाला 60% किंवा याच्यावरती तुम्हाला 55% काढावं लागतात. म्हणजे जसं आता करंटमध्ये सध्या आपल्याला 90 गुण ओपनसाठी पाहिजे आणि 82.50 म्हणजे अप्रॉक्सिमेट 83 गुण हे कास्टसाठी पाहिजे, तर यामध्ये सुद्धा खूप मोठा चेंजेस होणार आहे, म्हणजे 2-2 मार्कांनी खाली येतं तर पर्सेंटेजमध्ये सुद्धा फरक मिळतो आणि हा काही विद्यार्थ्यांसाठी खूप चांगल्या गोष्टी आहेत किंवा फायदा होऊ शकतो. ओके, बघा या प्रकारचे प्रश्न तुम्हाला रद्द होण्याचे फिक्स चान्सेस आहेत ते मी दाखवले. मग आता जर जे विद्यार्थी आपले tet परीक्षेची तयारी करताय मित्रांनो, पटपट पटपट tet परीक्षेची बॅच जॉईन करून घ्या, कारण लवकरच ॲड येण्याची शक्यता आहे. आणि अशा ठिकाणी जॉईन करा की ज्यांचा रिझल्ट ऑलरेडी खूप मोठा आहे. बघा 1200 प्लस विद्यार्थी आपले यापूर्वी tet परीक्षेमध्ये सिलेक्ट झाले आणि शिक्षक म्हणून कार्यरत आहेत, त्यामुळे बेस्ट त्याच ठिकाणी निवड करा. ओके, चला भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Thank you, धन्यवाद, take care, all the best.